तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक मिनिट आहे.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली. आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात?
अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होते.
ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला. कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही. समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्न नाही. विषय ज्या ज्या
आता बोलवलं असेल कोणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय की काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या नाही. नाही, असू द्या की सुरुवात. आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना.
गावचा विकास झालाच पाहिजे.
आम्ही बी मागणीच करतोय.
असेल,
गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत नाही.
विकास
आमच्या समाजाला काय केलं आमदारांना आम्ही विचारतोय. आता तुमचं आमचं वादन आहे, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
विकास करायला
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
हा, कुठला काय नाही, कुणी
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
अरे गावचा विकास
ए, नाही पुढचं उद्घाटन चला.
निधी आणा ना.
चला, करा. एक मराठा! एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की
गावचा विकास करा ना.
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
आपण यांना उद्या देऊ की सूचना?
उद्या नाही ना, काय नाही.
पुढचे उद्घाटन
ऐका ऐका, गावबंदी ठराव केला आम्ही. गावात कुठे आलाच कसा?
ऐका एक मिनिट. त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण. तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी काय सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही. पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना. काय कशासाठी विरोध करायचा? जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना. काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण त्या भूमिकेला आपला 100% पाठिंबा.
नाही, विरोध नाही. ते तर काय आपल्याच बरोबर आहे की ते काय चळवळीतली
त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ. बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय माहिती चुकीचं काय?
चालतंय दादा, चालतंय चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्र असं नसतं भाऊ, असं नाही त्याचं. अहो, तुम्ही ह्या नावावर नाही तुम्ही. अजिबात चालणार नाही तसलं काय. अजिबात चालणार नाही मॅडम. हे तुम्हाला
काय तुमच्या गावले
तुमचा सत्कार करणार मी.
तुमच्याशी सगळी सहमत आहे.
कसं आहे माहित आहे का? ज्या लोकांना माहित आहे तिथं ठीक आहे, विषय सोडून द्या ना.
चला आपलं.
तुमचा आता कसा प्रोग्राम आहे पुढचा?
नाही, आता गावात आमचं बाहेरचा कोणच घेऊ नका तुम्ही.
मी फार तर कुठं चहा घ्यायचा असला तर चहा घेतो आणि तुमचं
गावातली ज्येष्ठ मंडळी घेऊन करा. हा, चहा घेऊ आपण, चला. नाही, इथं चहा घेऊ ना.
जिथं उद्घाटन आहे तिथं बाकीची तुम्ही हा याची नारळ फोडून उद्घाटन करा, तुमच्या गाव लेवलला करा. विषय त्यांची जी भूमिका आहे त्यांच्या भूमिकेवर कशाला तुम्ही विरोध करा?
सरपंच, उपसरपंच करून घेऊ आपण. चला, चहा तर घेऊ.